भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक ऑफिशियल परिपत्रक आलेलं आहे मित्रांनो, महाराष्ट्र शासनातर्फे police bharti lekhi परीक्षेसंदर्भात. तर मित्रांनो, व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे ती बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. तुमची लेखी परीक्षेचं नियोजन करण्यात आलेलं आहे. तर लेखी परीक्षा कधी होणार आहे मित्रांनो, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघू शकता मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बैठक करण्यात आलेल्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. इथं बघा विषय देण्यात आलेला आहे, ठीक आहे. तर पुढे बघा, ज्या घटकांची मैदानी चाचणी समाप्त झाली आहे अशा घटकांमध्ये प्राधान्याने शिपाई, बघू शकता शिपाई परीक्षा दिनांक 7/7/2024, चालक व पोलीस शिपाई लेखी परीक्षा 14/7, बघू शकता म्हणजे जुलै महिना बघू शकता 14 तारखेपासून घेण्या प्रस्तावित आहे. या दृष्टिकोनातून लेखी परीक्षेची पूर्वतयारी सूचना व निर्देशांक अप्पर पोलीस महासंचालक व प्रशिक्षण खास पथके महाराष्ट्र राज्य यांच्या आधिपत्याखाली दिनांक 25/6/2024 रोजी दुपारी 3 वाजता व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. तरी नमूद घटक प्रमुखांना विनंती आहे की जे व्हिडिओ कॉन्फरन्सच्या अनुषंगाने खालील नमूद लिंकद्वारे बैठकीस उपस्थित राहतील. तर मित्रांनो बघा, भरपूर विद्यार्थ्यांचे आता ग्राउंड पण झालेले आहे. तर मित्रांनो, त्यांच्या पेपरची तारीख पण आता 14 जुलैपासून मिळणार आहे मित्रांनो, अशी माहिती आपल्याला इथं मिळालेली आहे. इथं मीटिंग त्यांची जे कॉन्फरन्सद्वारे मीटिंग भेटणार आहे, मीटिंग बोलवण्यात आलेली आहे आणि त्या मीटिंगमध्ये ते आता बघू शकता की जे आयुक्तालय आहेत तर यांना प्रति यांना बोलवण्यात आलेले आहे. इथं बघू शकता खाली आयुक्तालय देण्यात आलेले आहे. प्रति आयुक्त बघू शकता नवी मुंबई, मीरा भाईंदर, नाशिक शहर, संभाजीनगर, सोलापूर शहर, अमरावती शहर, लोहमार्ग मुंबई, पोलीस उपमहानिरीक्षक कोकण परिक्षेत्र, कोल्हापूर परिक्षेत्र, नाशिक परिक्षेत्र, छत्रपती संभाजीनगर, अमरावती परिक्षेत्र, नांदेड परिक्षेत्र, नागपूर परिक्षेत्र, पोलीस अधीक्षक रायगड, सांगली, नाशिक ग्रामीण, अहमदनगर, जळगाव, धुळे, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण, जालना, धाराशिव, यवतमाळ, लातूर, भंडारा आणि वर्धा लोहमार्ग पुणे. तर मित्रांनो, हे जे सर्व घटक प्रमुखांना इथं सूचित करण्यात येत आहे की त्यांना व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे मीटिंगद्वारे बोलवण्यात आलेले आहे आणि जे 14 जुलैपासून तुमची लेखी परीक्षा सुरुवात होणार आहे त्या संदर्भात ही मीटिंग आहे. त्यामुळे हे प्रति जिल्ह्यांना बोलवण्यात आलेलं आहे आणि त्यांची लेखी परीक्षेचं नियोजन आता ते होणार आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, भरपूर विद्यार्थ्यांना असं वाटत असेल की आता ग्राउंड झालं लगेच लेखी कसं काय होत आहे. त्यामुळे मित्रांनो, ही लेखी परीक्षा लवकरात लवकर आटोपण्याचे नियोजन आहे, कारण पुढे विधानसभा आचारसंहिता आहे, भरपूर काही गोष्टी आहेत. त्यामुळे तुम्ही आता पेपरची चांगली तयारी करा मित्रांनो. ज्यांचं ग्राउंड चांगलं निघालेलं आहे त्या विद्यार्थ्यांनी चांगली प्रॅक्टिस ठेवा पेपरची पण आणि ग्राउंडची पण, ठीक आहे. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.